नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification B S C agri. Sunedge कंपनीच्या माध्यमातून जी आम्ही ऑर्गॅनिक प्रॉडक्टची सिरीज लॉन्च केली मित्रांनो, त्याच्यामध्ये हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतले. तर त्याच्यामध्ये एक दर्जेदार प्रोडक्ट आहे आपलं Sun Maharaja. तर मित्रांनो, सन महाराजाचा फायदा काय, तर हे मातीमधलं सेंद्रिय कर्ब वाढवायचं काम करते. त्यानंतर हे मातीचा पोत सुधारते, मातीचा भुसभुशीतपणा वाढतोय, त्यानंतर मुळ्यांची संख्या वाढते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते. हे कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी पण बॅलन्स करायचं काम करते. त्यानंतर ही जमिनीची आर्द्रता आणि तापमान नियंत्रित केल्यामुळं झाडाची सशक्त चांगल्यापैकी वाढ होते. त्यानंतर हे सूक्ष्मजीवांची मातीमध्ये संख्या पण वाढवायचं काम करते. आणि त्याचबरोबर पेशींमधलं अन्नद्रव्याचं वहन हे चांगल्यापैकी केल्यामुळं प्रकाश संश्लेषणाची गती वाढल्यामुळं चांगली अन्न निर्मिती होते, चांगल्या दर्जाचं उत्पादन मित्रांनो आपण तयार करू शकतो आपल्या शेतामध्ये. तर हे सगळे होण्याचं कारण आहे, तर ह्याच्यामध्ये असलेलं जे कार्बनचं प्रमाण आहे, ऑर्गॅनिक कार्बन, हा जवळपास बावीस टक्क्याच्या पेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही आपल्या शेतीला जबरदस्त लेवलला घेऊन जाऊ शकता. आणि जसं याचं नाव ठेवलं आपण Sun Maharaja, तर हे महाराजासारखंच काम आहे. तर तुम्ही ह्या गोष्टीचा शंभर टक्के अनुभव घ्या. धन्यवाद.